जगाच्या इतिहासातील महान सम्राट प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची 2338वी जयंती चैत्र शुक्ल अष्टमी 16 एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध पोहाळे बौद्ध लेणीवर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. युवा बौद्ध धम्म परिषद महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य मूर्ती आणि शिल्प संशोधन संस्था या संस्थामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या लेणीवर दीपोत्सव साजरा करण्यात आला. मूर्ती आणि शिल्प संशोधन संस्थेचे सन्माननीय सदस्य विजय पाटील यांनी सम्राट अशोक यांच्या अफाट कार्याविषयी सर्वांना माहिती दिली. लेणीमधील असलेल्या स्तूप आणि सम्राट अशोक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सामूहिक त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बौद्ध बहुजन बांधवांनी दरवर्षी चैत्र शुक्ल अष्टमी रोजी सम्राट अशोक जयंती गावोगावी, घरोघरी, विहारात, बौद्ध लेणीवर सातत्यपूर्ण आयोजित करावी असे आवाहन यावेळी युवा बौद्ध धम्म परिषदकडून करण्यात आले आहे. यावेळी संस्थेचे राज्याध्यक्ष डॉक्टर संतोष भोसले, राज्य सचिव सतीश भारतवासी, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अभि बापूसाहेब राजहंस, मूर्ती आणि शिल्प संशोधन संस्थेचे सदस्य विजय पाटील, सदस्या आणि मार्शल सुनीता खिल्लारे, ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र हलसवडेकर, बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष आणि पाली भाषा अभ्यासक TS Kamble sir आदी मान्यवर उपस्थित होते. डिजिटल बंधुता न्यूजसाठी प्रतिनिधी संभाजी चौगले.